नमस्कार रसिक श्रोते हो, मी निर्मला नगरकर. संस्कृत सुभाषित सौरभमध्ये आपलं अगदी मनःपूर्वक स्वागत आहे. केवळ एकच नाटक लिहून संस्कृत साहित्यामध्ये मानाचं स्थान मिळवणारा आणि अजरामर झालेला कवी आणि नाटककार म्हणजे भट्ट नारायण. त्याने वेणीसंहारम हे एकच नाटक लिहिलं. या नाटकाचं कथाबीज महाभारतातलंच आहे. याच नाटकातला पहिल्या अंकातला एक प्रसंग आणि एक संवाद जो मला आवडला आहे तो मी आज आपल्याला सांगणार आहे. आणि या संवादाच्या ओघातच एक श्लोक येतो, तो श्लोकसुद्धा आपण याच भागात पाहणार आहोत. तो प्रसंग असा आहे, पांडव जेव्हा वनवास आणि अज्ञातवास पूर्ण करून हस्तिनापुरात परत येतात आणि त्यांची अर्ध्या राज्याची मागणी दुर्योधन धुडकावून लावतो, तेव्हा युधिष्ठिर इंद्रप्रस्थ, वृकप्रस्थ, जयंत, वारणावत आणि पाचवं कुठलंही गाव अशी 5 गावं दुर्योधनाकडे मागतो आणि तह करायचा प्रयत्न करतो, कारण युद्ध टाळायचं असतं. ही गोष्ट भीमाला अजिबात मान्य नसते, मंजूर नसते. त्यामुळं त्याला जेव्हा हे कळतं की फक्त 5 गावं घेऊन तह करायचं घटत आहे, तेव्हा तो अतिशय संतप्त होतो आणि त्या संतापलेल्या अवस्थेतच तो द्रौपदीला भेटायला तिच्या वाड्यावर येतो. त्यावेळेला द्रौपदी अत्यंत खिन्न, उदास अशी बसलेली असते. तिचा चेहरा म्लान झालेला असतो. तिला अशा अवस्थेत बघून भीमसेन विचारतो की काय झालं? द्रौपदी काहीच सांगत नाही, पण तिची एक दासी आहे, बुद्धिमतिका असं त्या दासीचं नाव. नावाप्रमाणेच अतिशय हुशार आणि चतुर अशी ती दासी आहे. आणि हा जो संवाद आहे त्या संवादामधून स्त्रियांचं वाकचातुर्य तर दिसतंच, पण भट्टनारायणाची लेखनशैलीही आपल्याला दिसून येते. द्रौपदी त्या बुद्धिमतिकेला म्हणते, तूच सांग महाराजांना काय झाले ते. आणि ती बुद्धिमतिका घडलेला प्रसंग भीमसेनाला सांगते. ती म्हणते, बाईसाहेब, देवी म्हणजे द्रौपदी, द्रौपदी बाईसाहेब सुभद्रा इत्यादी प्रमुख सवतींना बरोबर घेऊन गांधारीच्या दर्शनाला गेल्या होत्या. भीम म्हणतो, हे योग्यच आहे, वडीलधाऱ्यांचा मान राखलाच पाहिजे. मग पुढे काय झालं? पुढचा प्रसंग तर तोच महत्त्वाचा प्रसंग आहे. तिकडून परत येत असताना दासी सांगते, गांधारी बाईसाहेबांना नमस्कार करून परत येत असताना बाईसाहेबांना दुर्योधनाच्या बायकोने भानुमतीने पाहिलं. भीमाला या गोष्टीचा खूप राग येतो. काय, शत्रूच्या बायकोने पाहिले? फक्त पाहिलेच नाही तर ती बोलली सुद्धा. मग तर भीमाला आणखीच राग येतो आणि तो विचारतो, काय म्हणाली ती?
तेव्हा बुद्धिमतिका सांगते, आणि ती काय म्हणाली हे जरी महत्त्वाचं असलं तरी ती कसं म्हणाली, ते म्हणताना तिची देहबोली कशी होती, तिचा आविर्भाव कसा होता, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि बुद्धिमतिका हे सगळं भीमाला एका वाक्यात सांगते, तिची देहबोली कशी होती, ती कशा आविर्भावात हे वाक्य बोलली. ती म्हणते, देवीं प्रेक्ष सखीजन दत्त दृष्ट्या सगर्वम ईषद विहस्य भणितम. भानुमती कसं म्हणाली, देवीं प्रेक्ष, देवी म्हणजे द्रौपदी, प्रेक्ष म्हणजे पाहून, द्रौपदीला पाहून सखीजन दत्त दृष्ट्या, तिच्याबरोबर जो सख्यांचा लवाजमा होता त्यांच्याकडे एक नेत्रकटाक्ष टाकून सगर्वम अतिशय गर्वाने ईषद विहस्य किंचित हसून भणितम म्हणजे म्हणाली. ती भानुमती असं म्हणाली, देवींना पाहून आपल्याबरोबरच्या सख्यांकडे एक नेत्रकटाक्ष टाकून अतिशय गर्वाने ऐटीत ती म्हणाली. आणि काय म्हणाली ते वाक्य आहे, द्रौपदीला पाहून भानुमती म्हणते, अयि याज्ञसेनी पंचग्रामाः प्रार्थ्यन्त इति श्रूयन्ते तत्कथम इदानीमपि ते मुक्तकेशाः न संयम्यन्ते. हे ऐकून द्रौपदी अत्यंत खिन्न होते. तिला बोलायची वेळच येत नाही, कारण बुद्धिमतिका अत्यंत हुशार असते. भीमसेन म्हणतो, मग देवी काय म्हणाल्या, म्हणजे द्रौपदी काय म्हणाल्या, तर बुद्धिमतिका म्हणते, आम्ही होतो ना त्यांच्याबरोबर, आम्ही जर नसतो तरच द्रौपदी बाईसाहेबांना बोलायची वेळ आली असती, पण मी होते ना उत्तर द्यायला. मग भीम म्हणतो, किम त्वया म्हणितम, मग तू काय म्हटलंस? आणि बुद्धिमतिका सांगते, भानुमती जे म्हणाली त्यापेक्षाही बुद्धिमतिकेचं वाक्य अत्यंत चातुर्यपूर्ण आहे. ती म्हणाली, ततो मया भणितम, नंतर मी म्हटलं, अयि भानुमती युष्माकम अमुक्तेषु केशहस्तेषु कथम अस्माकं देव्याः केशाः संयम्यन्ते. अगं भानुमती, जोपर्यंत तुमचे बांधलेले केस सुटत नाहीत तोपर्यंत आमच्या बाईसाहेबांचे केस कसे काय बांधले जातील? तसं पाहायला गेलं तर ही फक्त दोनच वाक्य आहेत. भानुमती म्हणते की 5 गावांचा तहतह होणार आहे तर तू आता तुझे केस का बांधत नाहीत? या वाक्यामध्ये भरपूर उपरोध भरलेला आहे आणि फक्त एवढाच अर्थ नाही आहे त्याच्यामध्ये, तर ती द्रौपदीला हे म्हणते की आता त्या भीमाची प्रतिज्ञा वगैरे विसरून जा, आता भीम त्याची प्रतिज्ञा पुरी करू शकणार नाही आणि तू काय आता जन्मभर मोकळे केस ठेवणार आहेस का? आता तुझे केस तू बांधून टाकलेले बरे. हा सगळा भावार्थ त्या भानुमतीच्या वाक्यामध्ये येतो. आणि बुद्धिमतिकेनं दिलेलं वाक्य युष्माकम अमुक्तेषु केशहस्तेषु, केशहस्त म्हणजे केशकलाप आणि अमुक्तेषु म्हणजे जे अजून बांधलेले आहेत, मोकळे नाहीत असे. ही युष्माकम अमुक्तेषु केशहस्तेषु ही सतीसप्तमीची वाक्यरचना आहे. जोपर्यंत तुमचे बांधलेले केस मोकळे सुटत नाहीत तोपर्यंत आमच्या बाईसाहेबांचे केस कसे बरं बांधले जातील असं ती म्हणते. याचा अर्थ की जोपर्यंत तुमचे केस मोकळे सुटत नाहीत, म्हणजेच जोपर्यंत तुम्ही दुःखात पडत नाही तोपर्यंत आमच्या बाईसाहेबांचे केस बांधले जाणार नाहीत. आता मोकळे केस आणि बांधलेले केस याला काहीतरी एक संकेत आहे, काही संदर्भ आहे, काही विशिष्ट अर्थ आहे. हल्लीच्या काळात केस लांब असो की छोटे मोठे असो, सगळ्याच स्त्रिया आणि मुली, बहुसंख्य मुली आणि स्त्रिया केस मोकळेच सोडतात. पण त्या काळी मोकळ्या केसांना आणि बांधलेल्या केसांना एक विशिष्ट संकेत होता, अर्थ होता. जेव्हा स्त्रिया दुःखात असत, वनवासात असत, पतिवियोगाचं दुःख त्या सहन करत असत, तेव्हा त्यांचे केस मोकळे असायचे, त्या साजशृंगार करत नसायच्या. आणि जेव्हा त्या आपल्या पतीसहवासात असत, सुखात असत, तेव्हा त्या साजशृंगार करायच्या, निरनिराळ्या केशरचना करायच्या. हा पण अर्थ या वाक्यांमध्ये दडलेला आहे. जेव्हा बुद्धिमतिका म्हणते की तुमचे बांधलेले केस मोकळे सुटत नाहीत, मग यांचे केस कधी मोकळे होतील? जेव्हा युद्धामध्ये पांडव कौरवांचं निर्दालन करतील, सगळ्या कौरवांना ठार मारतील, तेव्हा या स्त्रियांवर दुःखाची कुऱ्हाड कोसळेल आणि दुःखावेगाने त्या आपले केस मोकळे सोडतील. तोपर्यंत द्रौपदीचे केस बांधले जाणार नाहीत. हा सगळा अर्थ बुद्धिमतिकेच्या या एका वाक्यामध्ये आहे. पुढे आणखी संवाद होतो आणि शेवटी भीम त्याच्या प्रतिज्ञेचा पुनरुच्चार करतो आणि तो श्लोक असा आहे. चंचद्भुज भ्रमित चंड गदाभिघात संचूर्णितोरुयुगलस्य सुयोधनस्य स्त्यानावनद्ध घनशोणित शोण पाणीर उत्तंसयिष्यति कचांस्तव देवी भीम. भीम अशी प्रतिज्ञा करतो. प्रत्येक शब्दाचा आपण अर्थ बघूया. चंचद भुज, भुज म्हणजे बाहू, भुजा, चंचद म्हणजे फुरफुरणाऱ्या, चंचल अशा माझ्या बाहूंमध्ये, भ्रमित म्हणजे गरगर फिरणारी, चंड गदा प्रचंड मोठी गदा, अभिघात म्हणजे तिचा आघात, माझ्या फुरफुरणाऱ्या हातांमध्ये फिरणाऱ्या गदेच्या आघाताने संचूर्णित उरुयुगलस्य, उरुयुगल म्हणजे दोन्ही मांड्यांचं चूर्ण करून त्या फोडून, सुयोधनस्य म्हणजे सुयोधनाच्या मांड्या फोडून त्याच्या स्त्यान अवनद्ध घट्ट चिकट घन शोणित शोण पाणी, शोणित म्हणजे लाल, त्या दुर्योधनाच्या घट्ट चिकट ओलसर आणि दाट अशा रक्ताने शोण पाणी, ज्याचे हात लाल झाले आहेत असा हा भीम उत्तंसयिष्यती म्हणजे तुझे केस अलंकृत करेल. देवी भीम, देवी म्हणजे हे द्रौपदी आणि भीम म्हणजे हा भीम तुझे केस अलंकृत करेल. उत्तंस या नामाचा अर्थ आहे दागिना, अलंकृत, अलंकार, आणि उत्तंस इष्यती या नामधातूचं हे भविष्यकाळाचं रूप आहे, तुझे केस अलंकृत करेल. माझ्या फुरफुरणाऱ्या हातांमधून गरगर फिरणाऱ्या गदेच्या, प्रचंड गदेच्या आघाताने सुयोधनाच्या दोन्ही मांड्या फोडून त्याच्या घट्ट चिकट दाट ओलसर रक्ताने लाल झालेल्या हातांनी हा भीम हे द्रौपदी तुझे केस अलंकृत करेल, अशी ती प्रतिज्ञा. हा श्लोक वीर, रौद्र आणि बीभत्स या काव्यरसांच्या नवरसापैकी या तीन रसांचं उत्कृष्ट उदाहरण आहे. ओज हा या श्लोकाचा गुण आहे. असं हे सुभाषित अतिशय सुंदर प्रसंग आणि द्रौपदीच्या दासीचं बुद्धिचातुर्य, वाक्चातुर्यसुद्धा या संवादातून दिसून येतं. मला अगदी आशा आहे आपल्याला हे नक्कीच आवडणार आहे. जर आपल्याला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या अशाच एका छानशा भागामध्ये छानसं सुभाषित घेऊन. धन्यवाद.